दुधाबरोबर तर आपण बिस्किट कायमच खातो, पण ह्या बिस्किटांपासून आपण एक सिंपल cake बनवणार आहोत. cake इतका सोपा आहे की माझे लहान मित्र पण घरी बनवू शकतात. इतका सोपा cake तुम्ही अजूनपर्यंत बघितला नसेल. काही छोट्या छोट्या गोष्टींची आपण काळजी घेतली तर cake एकदम परफेक्ट होतो. जसं की cake करायला जाड बुडाचं पातेलं पाहिजे. पातेल्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ. जाड बुडाचं पातेलं असेल तर मीठ टाकायची गरज नाही, पण तुम्ही शक्यतो मीठ टाका, कारण असं मिठामुळं हीट इक्वली तयार होते. recipe स्टार्ट करायच्या आधीच आपण पातेलं हीट करायला ठेवायचं. बारीक गॅसवर 10 मिनिटं पातेलं चांगलं गरम करून घ्यायचं. आता आपण recipe ची तयारी करून घेऊया. चला, पार्लेजीचे 10 रुपयाचे 2 पॅकेट्स घ्यायचे. बिस्किटाची मिक्सरमधून फाईन पावडर करून घ्यायची. त्यामध्ये 2 चमचे साखर टाकायची. ज्यांना फिक्का cake आवडतो त्यांनी साखर नाही घातली तरी चालेल, कारण की आपले हे बिस्किटं गोडच आहेत. कपभर दूध थोडं थोडं करून ॲड करायचं आणि थोडंसं दूध शिल्लक ठेवायचं. बॅटर खूप घट्ट पातळ न ठेवता रिबीनसारखं पडेल असं ठेवायचं. बॅटर 5 मिनिटं रेस्टवर ठेवायचं. तोपर्यंत टीन रेडी करून घ्यायचा. थोडंसं तेल लावून त्यावर मैदा टाकून सगळीकडं स्प्रेड करून घ्यायचा. इनो किंवा बेकिंग पावडर यापैकी तुमच्या घरात जे अवेलेबल असेल ते तुम्ही 1 चमचा वापरा. इथे मी इनो वापरला आहे 1 चमचा. त्यावर शिल्लक दूध टाकून इनो ॲक्टिवेट करायचा. हलक्या हाताने बॅटर एक जीव करून घ्यायचे. वेळ न घालवता फटाफट बॅटर टीनमध्ये काढून घ्यायचे. इथे तुम्ही टुटी फ्रुटी ड्राय फ्रूट टाकू शकता, पण मी नाही टाकले कारण मला आवडत नाही. पातेल्यामध्ये टीन ठेवायचा आणि काचेचे झाकण ठेवायचे, त्यामुळे आपल्याला केकची पोझिशन कळते. मध्ये झाकण उघडून अजिबात पाहायचे नाही, त्यामुळे cake खाली दबतो आणि फुलत नाही. 35 मिनिटांमध्ये माझा cake व्यवस्थित बेक झाला. केकच्या साईड्स ढिल्या झाल्या की cake बेक झाला असे समजावे.
टूथपिक मधोमध घालून खात्री करून घ्यायची की cake बेक झाला आहे की नाही. बघा साईड्स कशा ढिल्ल्या झाल्या आहेत. cake पूर्ण थंड झाल्यावर सुरीनी साईड्स ढिल्ल्या करून घ्यायच्या. त्यावर प्लेट पालथी घालून टीन उलटा करून घ्यायचा. मस्त परफेक्ट आणि जाळीदार cake रेडी झालेला आहे. आहे की नाही सर्वात सोपा cake? आपण फक्त 3 साहित्यापासून बनवला आहे. मस्त स्पॉन्जी झालाय आणि टेक्स्चर छान आला आहे. माझी फर्स्ट स्वीट डिश देवासमोर ठेवतो आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत सेलिब्रेट करतो.